नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
युवा सेना भोकर विधानसभा मतदारसंघाची बैठक संपन्न. शिवसेना सदस्य नोंदणीसाठी युवा सेनेच्या वतीने गावोगावी जाऊन सदस्य नोंदणी करण्यात येणार आहे. तसेच संपूर्ण भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये गाव जिथे युवा सैनिक असं अभियान राबवण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने आज भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये युवा सेनेच्या वतीने आढावा बैठक संपन्न झाली असून या बैठकीला युवा सेना मराठवाडा संपर्क नेते विपुल पाटील पिंगळे तसेच किरण गायकवाड यांनी मार्गदर्शन केले व येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी युवकांनी पक्षवाढीसाठी काम करावे, जेणेकरून युवकांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला संधी देता येईल या हेतूने काम करावे असं सूचना करण्यात आल्या आहेत.
आज अ, युवा विजय महाराष्ट्र अ, दौऱ्याच्या निमित्ताने भोकर विधानसभा इथे युवासेना पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक घेण्यात आली व आगामी का काळात ज्या हो होऊन घातलेल्या स्थानिक स्वराज्यांच्या ज्या निवडणुका असतील तिथे <clears throat> आम्ही युवा सेनेच्या माध्यमातून जे युवा सेनेचे पदाधिकारी चांगलं काम या विधानसभेत करणार अ, अ, करत असतील व जे इच्छुक असतील त्यांना आम्ही अ, पक्षांकडे त्यांचे नाव अ, निवडणुकीसाठी रिकमेंड करणार आहोत. त्याच <clears throat> Yuvasena विजय महाराष्ट्र दौऱ्याच्या निमित्तानं युवासेना पदाधिकाऱ्यांना सुद्धा आढावा अ, घेण्यात आला. या आढाव्यामध्ये अ, सदस्य नोंदणी असेल, त्याचबरोबर अ, शा शाखा उद्घाटन असेल, ह्या सर्व गोष्टींचं त्यांना येणाऱ्या पंधरा दिवसाचं आम्ही एक टार्गेट दिलं आहे आणि ते टार्गेट या अ, भोकर विधानसभेमध्ये पूर्ण करतील हे मला या या निमित्ताने वाटतं.